मंडळी नमस्कार. जवळा जिल्हा परिषद गटाचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटामधून माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे सुपुत्र ॲडव्होकेट यश राजे अर्थात सूर्यादित्य साळुंखे पाटील हे उमेदवारी करतायत आणि आज या गटामध्ये आपण काही लोकांच्या मुलाखती घेतोय, नागरिकांशी संवाद साधतोय. आज आपल्यासोबत आहेत दीपक आबांच्या भगिनी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमालाताई गायकवाड आणि त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की इथली प्रचार यंत्रणा कशी सुरू आहे आणि अर्थातच जयमालाताईंनी या जवळा गट आणि आजूबाजूच्या गावांच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. तर ताईंशी आपण संवाद साधूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया निवडणूक कशी चाललेली आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
धावपळ खूप जोरात चालली.
हो, निवडणूक चालू आहे.
निखिल, खरं आपण ताईंना जे काही प्रश्न विचारायचे आहेत त्यातला महत्त्वाचे विषय असे आहेत की जवळा जिल्हा परिषद गट आणि आजूबाजूचे गट पंचायत समिती आहे ते दीपक आबांच्या गटाची आबा पक्षात असताना सुद्धा पक्षात नसताना सुद्धा सत्ता राहिलेली आहे या गटाच्या आजूबाजूला.
बरोबर.
त्यामुळे फक्त गटाचं तर हायलाईट करायचं आपल्याला, पण आजूबाजूचे जे सगळे गाव आहेत त्यामध्ये विकास विकासामध्ये कसं योगदान आहे ताईंचं आणि आबांचं, त्या अनुषंगाने आपण बोलूया.
बरोबर. ताई, त्याच्यावरच तुम्ही चर्चा सांगा की आता जी सरांनी काही गोष्टी सांगितल्या की झेडपीला तुम्ही अध्यक्ष राहिलेला आहे, त्यावेळेस ती आजूबाजू गाव होती जिथं कसं काम केलं आणि ती पद्धत काय होती ह्याच्यावर चर्चा करून पुढच्या आपण विषयाकडे जाऊया.
नमस्कार. नमस्कार. जिल्हा परिषद गटाची दोन हजार सातला माझी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवड घेरडी गटातून झाली होती. मी घेरडी गटातून निवडून आले होते आणि त्यावेळी गटांमध्ये जे असतील रस्त्याची प कामं असतील किंवा शैक्षणिक काही कामं असतील, विकास कामं जे जे आपल्या नागरिकांमधून सगळ्या गावातून जी कामं येत होती ती ती त्यावेळी कामे करत होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यावेळी आपल्याला मोठा प्रश्न म्हणजे दु पाण्याचा दुष्काळ.
पाण्याचा दुष्काळ.
खूप सफर झालो आम्ही त्याच्यामधून आणि टँकर हे करणं, मॅनेज करणं.
हां. हम्म.
दर सोमवारी पंचायत समितीमध्ये दुष्काळाची मिटिंग आदरणीय गणपत आबा आणि आदरणीय दीपक आबा घ्यायचे मिटिंग आणि मग सोमवारची मिटिंग करून मग आम्ही जिल्हा परिषदेकडे जायचं.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
त्यातून आपण खूप म्हणजे एवढा प्रचंड दुष्काळ असताना सुद्धा पाणी कमी पडू दिलं नाही कधी.
दोन हजार सातच्या काळामध्ये.
त्यावेळी चारा छावण्या वगैरे ते पण चालायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग उन्हात वगैरे चारा छावण्यामध्ये फिरणं असेल, जनतेमध्ये फिरून जनतेची काय कामं असतील, तलाव पाझर तलाव दुरुस्ती असेल, अशी पण कामं आपण त्यावेळेला खूप प्रमाणात मोठ्या केली होती, विकास कामं पण, त्याच्याबरोबर दुष्काळाची पण.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण आता याच्यामध्ये काय बघितलं तर दोन हजार सात मध्ये तुम्ही जिल्हा परिषदला निवडून गेला होता किंवा त्या सभागृहामध्ये तुम्ही गेला होता. त्यानंतर दोन हजार सतराची निवडणूक झाल्यानंतर अवघा आठ ते नऊ वर्षाचा काळ ह्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधी असणं गरजेचं होतं. वेगवेगळ्या भागातली विकास कामं रखडलेली आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आता प्रचाराची यंत्रणा चालू आहे तुमची, कारण तुमचा अनुभव आहे. प्रचाराच्या दरम्यान जात असताना लोकांची समस्या काय येते, प्रश्न समोर काय येते?
लोकांचे प्रश्न, गरजा कमी होत नसते.
हम्म, हम्म.
आता दोन हजार बाराला मी महिला बालकल्याणला सभापती झाली होती.
बरोबर आहे, हो.
आमचं मुळात विजनच होतं की महिला बालकल्याणला मी असल्यामुळं महिला सक्षमीकरण तर पहिलं होतं, मुलींना कॉम्प्युटरचं शिक्षण देणं त्या काळात गरजेचं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
हम्म, हम्म.
त्यामुळं ताकदीची प्रशिक्षणं घेतली, त्याच्यामधून बऱ्याचशा महिला उभारल्या, त्यांनी स्वतःचे शॉप थाटले, त्याच्यामधून अर्थार्जन करून कितीतरी जणींचे मुलं मुली इंजिनिअरिंगला पाठवले.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे हे एक मोठं काम आपलं त्यावेळी दोन हजार बाराला पवारसाहेब खासदार होते, शिंदेसाहेब खासदार होते, दोघं केंद्रात मंत्री होते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं पाणी पुरवठ्याच्या योजना त्यावेळी आणल्या. म्हैसाळ टेंभूचं पाणी पण आपण ह्याचं पाणी आपल्या इथं आलं होतं, कृष्णेचं पाणी जवळ्याच्या कोरडेमध्ये आलं होतं त्यावेळेला.
सीनामाईचं पाणी, हो, कृष्णा आलतो, हो हो
अशी पाण्याची पण मोठ्या प्रमाणात त्यावेळी कामं झाली होती.
हो.
पण आता सुद्धा कामांचं, रस्त्याची कामं असतील, आताची मागणी लोकांची रस्त्याची काय कामं आहेत, आपण तरी P N Jan S P N S Y मधून रस्ते घेतलेले आहेत, पाणी पुरवठ्याच्या योजनाची मंजूर आहेत कामं, ती चालू आहेत, तीच
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
कंटिन्यू करावी अशी सगळ्या नागरिकांमधून म्हणजे हे येते, सूचना येते, पूर्ण व्हावी ती ती लोकांच्या
प्रस्ता प्रस्तावित जी काही काम आहे ती परत पुढे कंटिन्यू ही अपेक्षा आहे लोकांची.
ताई, आता मागच्या वेळेस जलवा जवळा जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या स्वातीताई कांबळे स सदस्य होते इथल्या, तर त्यांनी बरीचशी कामं केली.
अपेक्षा आहेत. हां हां
अर्थात तुमचं त्यांना मार्गदर्शन होतं, पाठबळ होतं, त्याबद्दल काय सांगाल विशेषतः जवळा गटासंदर्भात?
जवळ्या जिल्हा परिषद गटाला ऐतिहासिक परंपरा आहेच. ज्यावेळी मी जवळ्यातून मी निवडून आले होते तेव्हा सलग पाच वर्ष मी स्वतः सत्तेत होते, अडीच वर्ष महिला बालकल्याण सभापती आणि पुढच्या त्याच अडीच वर्षात मी जिल्हा परिषद अध्यक्ष, आणि माझ्यानंतर स्वाती कांबळे झाल्या.
बर बर बरोबर. हम्म. अध्यक्ष झाले, बर बर.
हम्म, हम्म, हम्म.
स्वाती कांबळेंनीही आपला आवाज जिल्हा परिषदमध्ये जवळ्या गटाचा कायम सातत्यानं उठवला आणि सतत त्यांचं पाठीमागचं तुम्ही बघचाल कामांचं, तर त्यांनी पण काम चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे.
हम्म. अगदी अगदी अगदी. त्यांना विशेष म्हणजे नाही केलं, सिनेट सदस्यपद मिळालं होतं.
परंतु पाच वर्ष जिल्हा परिषद झालं, तीन वर्ष प्रशासन चालू आहे,
हो. हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे सदस्य तीन वर्ष निवडूनच नाही गेलेला.
हो ना.
त्यामुळे बऱ्याचशा मागण्या, शाळा दुरुस्ती खोल्या असतील, अंगणवाड्यांच्या दुरुस्ती असतील, पाणी पुरवठ्याच्या का पाण्याची कामं असतील, अनेक कामं, ला लाईटच्या संदर्भातली कामं असतील, कुठं
हम्म, हम्म, हम्म. पेविंग ब्लॉक वगैरे.
लाईटच्या संदर्भातले प्रश्न बऱ्यापैकी समोर येत आहेत का तुमचे?
तर डी पी वगैरे येत आहेत. डी पीचं सातत्यानं आपलं पाणी आलं इकडं, आता भाग चांगला
हां, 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 हां.
हम्म.
म्हणजे बागायत ओली ओलिताखाली
हम्म.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आलाय, त्याच्यामुळे आपल्याला डीपीचे थोडं जाणवते प्रॉब्लेम, ते पण सॉल्व्ह कर स्वातीच्या काळात पण झाले.
हां.
इथून पुढं यशराजांना पण ते मोठं विजन असेल की डीपी सगळीकडे लावून सगळीकडं लाईट व्यवस्थित अजून सुद्धा करून देणं.
पण आता तुम्ही या ठिकाणी यशराजेंचा उल्लेख केला तुमच्या ह्याच्यामध्ये, पण यशराजे एक असं व्यक्तिमत्व आहे की भागामध्ये आम्ही विविध फिरत असतो, लोकांची चर्चा अशी की यशराजसारखा इतका मनमिळावू स्वभावाचा माणूस आहे. मग तुम्हाला काय वाटतं ह्या पोराकडे बघूनच?
जवळा जिल्हा परिषद गटाला हा सूर्यादित्य उर्फ यशराजे साळुंके पाटील यांच्या उमेदवारीमुळं एक चांगला ॲडव्होकेट मुलगा, एज्युकेटेड एक उमेदवार सक्षमपणे
हां. हम्म. हां हां. हां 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 हां.
हम्म.
जिल्हा परिषदमध्ये काम करून
हम्म, हम्म.
हां हां हां.
चांगल्या योजना विकासाच्या आणून चांगल्या पद्धतीनं कामकाज राबवेल, याच्यामध्ये मला तीळभर सुद्धा शंका
हम्म, हम्म.
विश्वास आहे.
नाहीये. हां,
<clears throat> ताई, त्याला जोडून एक प्रश्न विचारतो निखिल, खरं तर आपल्याला ही गोष्ट प्रेक्षकांना सांगावं लागेल, जवळा गटात मी आबांचं गाव आहे, सगळ्या ह्या गोष्टी आहेत, परंतु शेवटी निधी असतो, विकास निधी, राजकारण, ह्या सगळ्या गोष्टी चालतात.
शंका बरोबर बरोबर.
पण ताई, जवळ्याच्या अनेक ठिकाणी समाज मंदिरं असेल, मन देवळं असतील, धार्मिक स्थळं असतील, अनेक ठिकाणी स्मशानभूमी असेल, पेविंग ब्लॉक अनेक ठिकाणी दिसते. ज्या ठिकाणी आज बसलो हे ज्या पद्धतीचं क्वालिटीचं पेविंग ब्लॉक आहे, तर हे जे काम आहे ते फार मोठं काम आहे, कारण त्याच्यामुळं धुळीचं साम्राज्य एकतर कमी झालं, स्वच्छता चांगल्या प्रमाणात झाली आणि मुळात जवळा गावात म्हणजे अस्वच्छ कधी हा विषय राहत नाही निखिल.
नाही नाही,
आता ह्याला एक जोडून एक प्रश्न विचारतो ताई, आबा ज्याप्रमाणे तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण करतात, परंतु तुम्ही तुम्हीही जिल्ह्याचं जिल्ह्याचे नेते आहात, पण जवळा गावात तुम्ही अनेक महिलांना स्वयंसहायता बचत गट असतील, शिलाई मशीनचे कोर्सेस असतील, शिवण क्लास असेल किंवा इतर जे काही स्वयंरोजगाराचे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा, कारण महिलांपर्यंत हा विषय जाणं गरजेचं आहे.
आता फक्त जवळ्या गावापुरतंच मर्यादित नाही, तर मी जिल्ह्यामध्ये पण महिला बचत गटांमध्ये आता सध्या सुद्धा काम करते.
हां, बर,
जवळ्या गटातील किंवा जवळ्या गावातील महिलांनी स्वतः सक्षमपणे सगळी प्रशिक्षण ताकदीची जी आम्ही दिली होती त्याच्यावर घेऊन पुणे, मुंबई, इव्हन परदेशात सुद्धा मार्केटिंग आमच्या महिला करतात.
हां, बर बर,
जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टवर काम करून, मग उन्हाळी सामानाचे पदार्थ असतील, आवळा कॅन्डीसारखे, आवळा सरबत असेल, चिंचेचा सॉस आहे, जे आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, हो, हम्म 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 हम्म
आता रॉ मटेरियल चिंच आहे आपल्याकडे भरपूर, आपल्याकडं आवळा पण आहे, आपल्याकडे शेवगा आहे, मोरिंगा पावडर पण आपली परदेशात जाते.
हम्म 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 आहे, बरोबर आहे, हो, जाते जाते
महिला बचत गटाच्या माध्यमातून फक्त जवळा गाव नाही, अख्ख्या सांगोल तालुक्यातच परिवर्तन झाले,
ताई, ते जैनचाही विषय आहे. हो हो,
हम्म, हम्म, हम्म.
एक क्रांती झाली आहे महिलांची.
नाही ताई, त्यात एक विषय सुटेल आपला. मी आठवण सांगतो निखिल तुम्हाला, मी पुढारी वृत्तपत्रात सोलापूरला काम करत असताना उमेदचं एक प्रदर्शन लागलं होतं उमेदच्या माध्यमातून सोलापूरमध्ये, आणि तिथं जवळ्याचं जैन जैन
बरोबर बरोबर.
हम्म
जैन प्रदर्शनात होतं. मग मी विचारलं त्या लोकांना की मग त्यावेळी लोकांनी मला हा
जैन म्हणजे हातरायचं जैन.
जेन
हां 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 हां.
हातरायचं जैन होतं ते लोकरापासून बनवलेलं, आणि मी लोकांना विचारलं की तुम्ही जवळ्यात ना बाबा इथं कसं काय, तर ताईंचं त्या ठिकाणी मला आठवण सांगण्यात आली, बहुतेक ताई त्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या. तर ताई ज्याप्रमाणे म्हणल्या की महिला पुढं आल्या पाहिजेत, स्वयंरोजगार झाला पाहिजे, हे फक्त बोलण्यापुरतं नाही, हे प्रत्यक्षात काम चालू.
काम आहे, काम
ताईंच्या माध्यमातून सर आवर्जून आपल्याला गोष्ट सांगावं लागेल, कारण आपण सुद्धा सांगोल्यातल्या विविध भागामध्ये फिरतोय.
हां, हो,
ताईंच्या माध्यमातून असे काही प्लांट आपल्या निदर्शनास आले आहेत की जिथं भाकरीचा प्लांट आहे, त्या ठिकाणी आंब्याचं लोणचं आपण म्हणतो, लोणच्याचा प्लांट आहे, त्यानंतर चटणी म्हणतो आपण, अशा पद्धतीचे व्यवसाय समोर आहेत.
हां, हो, अगदी अगदी, हो, हम्म हम्म
ताई त्याबद्दल थोडंसं सांगा की जेणेकरून महिलांना कळू देत की उद्योगामध्ये तुमचं महिलांना खऱ्या अर्थानं सक्षमीकरण बनवण्यासाठी तुम्ही काय करताय.
आता एक दोन चार महिलांची उदाहरणं देते मी.
बरोबर.
आपला भाकरीचा प्लांट बलोडीला एक आहे, नाजऱ्याला एक आहे.
बर बर हां.
आपल्या तिथल्या बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी
हम्म हम्म
हम्म हम्म हम्म
आणि शेंग चटणी आपल्याकडची, हे सगळ्या हॉटेल्स सगळ्याच्या ऑर्डर असतात त्यांना.
हम्म हम्म.
त्या पद्धतीनं सगळ्या हॉटेलला त्या भाकरी जातात आपल्या,
हायवेला वगैरे सप्लाय होतात खूप. हो, जातात, बरोबर.
बर बर
तशाच पुणे मुंबईला पण जातात.
बर.
बर बर.
हा एक बलवडीला पण आहे, नाजऱ्याला आहे माझा तिथं महिलांचा प्लांट.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर मेथोडे म्हणून गाव आहे तिथं,
हो हो.
हां हां.
तिथं माळी म्हणून एक आहेत माझ्या सी आर पी आणि बचत गटाच्या
हम्म हम्म हम्म.
बर.
त्या महिला काम करतात.
हम्म.
त्यांनी पण दुधाचा मोठा प्लांट टाकलाय. त्यांच्यामध्ये एक उत्कृष्ट खवा, परत पेढा, बासुंदी आणि लस्सी,
बर बर. हम्म
हम्म
वेगवेगळे प्रोडक्ट त्यांचे पण बाहेर जातात आहे.
हम्म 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 हम्म.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे पुणे, मुंबई, सोलापूर, प्रॉपर सांगोल्यामध्ये पण मार्केटिंग त्यांचं आहे.
बऱ्यापैकी आहे
इथं इथं आपल्या ज्योती माळी आहेत, त्यांनी प्लांट चालू केलाय दुधाचा.
दुग्धोत्पादन वगैरे, हो. बर बर बर.
जवळ्यामध्ये.
हो, तिथं पण तुम्ही जाऊन बघू शकता.
बर बर.
ताई, असे किती महिला आहेत की पायावर उभा राहतील, अंदाजे सांगा मला की त्यांच्या पायावर उभा केले तुम्ही?
आता क्रांती तशी आपल्या पूर्ण तालुक्यात जर स्वतः काम करणाऱ्या महिला तरी चार हजार आहेत,
बर.
चार हजार आहे.
त्याच्यामध्ये शंभर जणींचे प्रोडक्ट बाहेर जातात.
क्या बात आहे, मोठं काम आहे.
मोठं काम आहे.
मोठं काम आहे.
हम्म.
उन्हाळी सामान असेल, चिंचेच्या सॉसचं आमचं प्लांट ह्याला आहे, महूदला आहे.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मी फक्त जवळा गट गाव नाही, आपला तालुका पूर्णमध्ये कोळ्याला आहे, जवळ्याला आहे, महूदला आहे, नाजऱ्याला आहे,
नाही, तालुका ना, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म.
परत सांगोलमध्ये प्रॉपर आहे. आपला काळा मसाला जास्त प्रमाणात जातो, माणदेशी काळा मसाला आपला इकडचा प्रसिद्ध.
अच्छा, बर. हो हो.
पण आता ह्या गोष्टी खरं तर ताई तुम्ही चर्चेतनं सांगितलं की आज महिलांना सक्षमीकरण खऱ्या अर्थानं बनवण्याचं काम तुमचं संबंध तालुक्यामध्ये चालू आहे. पण सर जो ताई सध्या प्रचार प्रसार चालू आहे तो म्हणजे प्रामुख्यानं जवळा गट, आणि या जवळा गटामध्ये सांगोला तालुक्यातील जे काही बरेच राजकीय नेते मंडळी सुद्धा त्यांचं लक्ष सगळ्यांचं सगळं राजकारण बाजूला सोडले नाही, मात्र जवळ्यावरच प्रत्येकाचं लक्ष केंद्रित आहे.
हम्म. हम्म. नाही पण निखिल.
मग ही बदलती खरं तर राजकारणाची समीकरणं ह्या गोष्टी बघून तुम्हाला काय वाटतं सगळी?
हम्म.
समीकरणं थोडी बदलले ती, म्हणजे पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ खूप बदल आहे, हे हा हे मान्यच करावं लागेल.
कारण त्यावेळचा काळ आणि आताचा काळ हाय बदल. बर.
तरी सुद्धा आपण केलेले विकास कामं जे आहेत
हां हां.
हम्म.
पूर्वीची आणि जे रोज आपण आदरणीय दीपक आबा असतील, आदरणीय बाबासाहेब देशमुखजी असतील किंवा मी असेल स्वतः, की आपण सार्वजनिक कामांमध्ये किंवा जे पण गोरगरीब दीनदलित आहेत, माता भगिनी आहेत, त्यांची पर्सनली पण घरातले त्यांच्या पण काही काम अडी अडचणी असतील तर हे आम्ही सगळेजण दिवस रात्र सोडवत असतोय.
हम्म. हम्म. देशमुख. हो. हम्म. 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 अडीअडचणी, बरोबर आहे. हो.
हम्म हम्म.
मग त्याच्यामुळं मतदारांना सगळ्यांना चांगलं माहीत आहे की आपल्यावर काय जरी प्रसंग आला तर हे लोक आपल्या पाठीमागं खंबीर आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं
पण निखिल, आपल्याला एक म्हणावं लागेल बरं का, इथं जवळीतली जनता कधी बाहेरच्या लोकांना स्वीकारत नाही. मुळात इथं इथं विकासाच्या विरोधात असलेले, इथं द्वेष पसरवणाऱ्या लोकांनाही जवळेकरांनी कधी थारा दिलेला नाही, इथल्या लोकांना सुद्धा.
स्वीकारत नाही, कारण जवळेकरांचं वैशिष्ट्य असं आहे,
आता अजून एक विषय सुटता कामा नये.
तात्पुरत्या विकासाला जवळे गट कधीच
हा, कधीच नाही. आता ते
तांबडं फुटायला साळुंके पाटलाचं घर उघडं असतं,
होणार नाही. हा,
हा, आता विषय असा आहे निखिल की आपण बघतोय की आता मध्यंतरीच्या काळात आता आपण सातत्यानं चालणारी काम आहेत आबाच्या माध्यमातून, इतर सगळीच काम आहेत, पण इथं जे काय ब- रस्त्यावर फफोटा पसरवायचा, मुरुम टाकायचा, रील्स व्हायरल करायच्या बाहेरच्या लोकांनी येऊन.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आता ताईने जे सांगितले की चार हजार महिलांना तब्बल आपण रोजगार दिला, हे फक्त वरचा आकडा आहे. इथं कितीतरी कामं ताईंच्या माध्यमातून झालेत. लोक सुद्धा विचार करतील निखिल की बाबा काम करणारा माणूस नेमका कोण आहे,
हम्म हम्म
आता माझ्या काळात पाझर तलाव दुरुस्ती,
हा त्यातला मुद्दा आहे. हम्म.
हम्म हम्म
नाला सरळीकरण, खोलीकरण अप्पूट सांगोल तालुक्यामध्ये पूर्ण
हां.
हम्म हम्म
साईट राहिली नव्हती. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामधून सगळ्याच्या सगळे बऱ्यापैकी मोठी मंदिरं
हम्म
हम्म.
सगळी, मग घेरडी गट असेल, जवळा असेल, चोपडी, एखतपूर, महूद, कोळा, सगळ्या गटांमध्येच आपण ब वर्गात घातले, क वर्गात घातलेत.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म
हम्म, हम्म.
बरीचशी देवस्थानं सगळी आता तुम्ही म्हणला तसं पिविंग ब्लॉक्स, सगळ्या स्मशानभूमी दुरुस्ती केल्या.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर तिथं पाण्याची व्यवस्था केली, शाळा खोल्या दुरुस्ती, अंगणवाडी तर बांधकाम राहिलंच नव्हतं माझ्या काळात.
कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. हो. हम्म.
हम्म.
असे पूर्ण कामं त्या त्या वेळात झाले होते.
साधारणपणे त्या त्या काळात निधी किती आणला होता तुम्ही झेडपीचा अध्यक्ष असताना?
एक असताना त्यावेळी तीनशे कोटीच्या पर्यंत पर्यंत निधी मी आणला होता फक्त सांगोल्याला
तीनशे कोटीचा सांगोल्याला फक्त
किती साल गोष्ट आहे ताई?
दोन हजार नऊ बारा ते दोन हजार सोळा पर्यंत.
बर बरं निखिल, एक नमूद करावं
चार वर्ष.
म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे दोन हजार बारा ते पंधरा,
लागेल. हां हां हां.
हम्म.
त्याच्यानंतर प पंधरा ते सतरा मध्ये हा तीनशे कोटी निधी आणलाय मी,
बर.
निखिल, महत्त्वाचा मुद्दा सांगतो की पाच हजार कोटी रुपयाचं जे काय भूलथापा चालू आहेत विरोधकांकडून, तर ताईंनी त्या काळात दोन हजार बारा किंवा चौदा जे काय चाल सांगितलं तीनशे कोटी रुपयाचा निधी आणला, पण त्याचा गवगवा नाही, परंतु पुस्तकं छापून फोटो छापून जे काही पाच हजार कोटीचं जे थापेबाजी चालू आहे त्याला हे सणसणीत उत्तर आहे.
हा. हम्म हम्म. दुष्काळजन्य काळामध्ये असताना.
त्या काळात ताईंनी तीनशे कोटीचा निधीची
बरोबर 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 बरोबर
निधी आणला होता.
काम आणि कामं झालेली ऑलरेडी, ते काय पुस्तकं कदाचित छापली नसतील तुम्ही.
बरोबर. पण काय आता वस्तुस्थिती सर म्हटल्याप्रमाणे, कारण सांगोल्याचं राजकारण फक्त फायली दाखवण्याचं चाललंय की मी पाच हजार कोटी सहा कोटी विरोधकाकडून दाखवलं, पुस्तक दाखवलं जातात आणि त्या चित्र दाखवली जात आहेत, मी तेवढा निधी खर्च केला आणि तेवढा केला.
हां, पुस्तकं पुस्तकं हां पुस्तकं दाखवली जातात. हम्म.
पण जवळ्या गटाची सुद्धा परिस्थिती अशी आहे, काही बाहेरची विरोधक लोक येत आहेत, कुठेतरी चार बाकडी टाकतायत, कुठेतरी धूळफेक करतायत, कुठेतरी असल्या भानगडी करतायत.
हम्म. हम्म.
सगळी ही चोराचोरीचं राजकारण आपल्याला चित्र स्पष्ट दिसतंय.
हम्म.
कारण तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व केले, मग हे असलं राजकारण तुम्हाला हे पटतंय का?
हम्म, हम्म.
हे आपल्यालाही पटत नाही, जनतेलाही पटणार नाही. मी तुम्हाला सांगते की तात्पुरत्या विकासाला किंवा तात्पुरतं असं चार आणून बाकडी टाकलेत म्हणताय तुम्ही किंवा रस्ते, त्याला जनता बळी पडणार नाही हे सांगते मी.
ताई, इथं ओळखते तर का कोण लोक त्या तशा लोकांना, उमेदवारांना
उमेदवारांना लोक ओळखतच नाही ती मुळात.
मुळात? हा, म्हणजे मताचा विषय नाही,
भूलतापेचं राजकारण करणार
राजकारण चा चक्क फसवणूक चालली आहे त्यांची,
पण एक खंत वाटते बरं का, चक्क फसवणूक आहे
बर बर बर
असं माझं स्वतःचं मत आहे.
आणि आवाढव्य महत्व दे देण्यात आलेलं आहे. मी मुळात तेवढं महत्व देण्याची, आता आपण आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपल्याला तो अधिकार नाही बोलायचा, परंतु जो गवगवा चालू आहे प्रचार यंत्रणातून, म्हणजे आवाढव्य महत्व देण्यात आलेलं आहे त्या गोष्टीला, पण हरकत नाही काय.
बरोबर बरोबर सर. हम्म. पण ताई, आता दुसरी गोष्ट गांभीर्याने तुम्हाला या पूर्व या ठिकाणी तुम्हाला जाणीवपूर्वक मी विचारतोय, खरं तर विविध भागामध्ये फिरत असताना, चर्चा करत असताना जवळा गावातून लोकांची काही नाराजी वगैरे अशी आहे का काय?
आता मी तर सगळीकडे प्रचार म्हणजे
प्रॉपर आपल्या जवळा गावातून, कारण ते विरोधक जे आहेत ते जवळ्या गावातील नाराजीचं भांडवल करून प्रचार करतात.
हा, म्हणजे
जवळे गावात कसलीही नाराजी नाही, त्यांना भांडवलाला काय नाही म्हणून हा मुद्दा त्यांनी उचलला असेल.
हम्म.
गावातल्या हे नाराजी नाट्याचा दाखवून समोर
हा मुद्दा मग ते सांगते मी.
बरोबर आहे. चार दोन चौकातले लोक वगैरे घेऊन आपण त्या पद्धतीने कदाचित असू शकतो.
एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये अशा.
हा.
माझ्या म्हणजे मी जिथं जिथं व्हिजिट केल्या, जिथं जिथं भेटले तिथं मला कुठं नाराजी जाणवली नाही.
हम्म.
बरोबर.
पण कुठंतरी काय तर विरोधकाला एखादा मुद्दा पाहिजे असेल म्हणून त्यांनी उचलला असेल.
बर.
पण ताई, मला एक गोष्ट आवर्जून इथे विचारायला तुम्हाला आवडेल की तुम्ही असाल, दीपक आबा असतील, यश दादा असतील किंवा तुमचं साळुंके पाटील जे कुटुंब आहे, हे सगळंच खरं तर जनतेसाठी अहोरात्र झटत असतं, पळत असतं. तरी पण लोक प्रत्येक वेळेस असतील किंवा राजकीय मंडळी प्रत्येक वेळेस राजकारण म्हटलं विरोध आला, पण इतक्या खालच्या पातळीला जाऊन विरोध करण्याची वेळ काय ह्यांच्यावर येत असेल? कशामुळे, काय ह्यांच्यामुळे का भीती भीती वाटते या साळुंके पाटील घराण्याची?
आदरणीय काकांपासून परंपरा एक की आम्ही राजकारण कधी जास्त
हां.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त इलेक्शन पुरतं राजकारण होत असेल, पण कायम या साळुंके पाटील घराण्यात पूर्वी काकांपासून त्याच्या आधीपासून सुद्धा इथं पत्री सरकार होतं तेव्हा
हम्म, हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
इथं आपलं जेवण पुरवलं जायचं क्रांतिकारकांना.
बरोबर आहे. हो हो हो.
हम्म, हम्म.
हा वाडा तो आहे जिथं क्रा भारत स्वतंत्राच्या वेळेला
हम्म, हम्म, हम्म.
बरं
क्रांतिकारकांना जेवण पुरवणं किंवा तिथं पेपर छापून पाठवणं,
बरं.
हम्म, हम्म.
पॉम्पलेट वगैरे वृत्तपत्र त्या काळच्या.
हा तेव्हापासूनचं समाजसेवेचं व्रत घेतलेले घराणं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काकांनी ते केलं, शिवाजीराव दादांनी पण केलं, त्याच्यानंतर दीपक आईंनी पण, आदरणीय काकींनी पण खूप दिवस मुलांच्या सगळ्या गावातल्या मुलांचे शिक्षण असतील, जे पण गावाचं काय काम असेल किरकोळ महिलांचं सुद्धा आईंनी समाजसेवेसारखंच काम केलं आईंनी पण.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बोर्डिंग चालवले. हम्म, हम्म. बोर्डिंग चालवलं, काकींचं खूप लक्ष होतं. हो.
त्याच्यानंतर तोच वसान वारसा आदरणीय आबांनी असेल, मी असेल घेतला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं राजकारण कमी समाजकारण करणारच आम्ही आहे.
हम्म.
नाही, पण समाजकारण करत असताना विरोधक प्रत्येक वेळेस साळुंके पाटील असं झालं तसं झालं अशा पद्धतीची टीका करून प्रत्येक वेळेस हे करतात, तुम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं का?
नाही, हे बघा, मी मगाशी सांगितलं की मी मगाशीच सांगितलं की लोकशाही आहे, त्यांना विरोधक टीका करणारच, त्याच्यामुळे त्यांना कुठला मुद्दा सापडत नाही म्हणून कुठला तर एक
हम्म. हम्म.
आपण किती महत्व द्यायचं, हा आपण किती महत्व द्यायचं तो विषय, हा महत्व द्यायचा विषय नाही तो.
मुद्दा घेऊन त्यांनी जायचं पुढं. हा, मी फारसं महत्व त्याला देत नाही.
तर सर, मला वाटतं आपण समारोपाकडे आलं पाहिजे. ताई, तुमच्याला एक शेवटचा प्रश्न राहील.
समारोपकडी वे. हम्म.
आता या वेळेला जवळा जिल्हा परिषद गट अगदी चुरशीची निवडणूक आपण म्हणू, कारण लोकशाही आहे, प्रत्येकाला मत देण्याचा अधिकार आहे आणि आपण गृहीत धरून त्या पद्धतीनं तर यश राजे साळुंके पाटलांना आपल्याला नऊ तारखेला गुलाल खेचून आणण्यासाठी किंवा त्याच्यासाठी जी रणनीती असणार आहे तुमची सात तारखेपर्यंत कशा पद्धतीची राहणार आहे?
हम्म. गृहीत धरावं लागेल तात्पुरतं. हो. हां.
कारण पाच तारखेला थांबणार आहे, पण सात तारखेपर्यंत कशी असणार आहे? कारण मतदानाला सकाळी सातला वाजता सुरुवात होणार.
रणनीती आपण जे इलेक्शन करतोय, आपण आधी विकास कामं केलेत, पुढेही विकास कामं करणार आहेत.
हम्म.
ॲडव्होकेट एक तरुण चांगला जिल्हा परिषदेमध्ये आवाज उठवणारा आपण पाठवत आहोत.
हम्म.
त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर इंग पूनम सुदर्शन इंगवले मॅडम पण पंचायत समितीला आहेत, त्या पण चांगल्या शिकलेल्या आहेत, त्या पण आवाज उठवणाऱ्या पंचायत समितीमध्ये आहेत.
हम्म.
त्याच ताकदीच्या आमच्या दुसऱ्या वाडेगाव गणाच्या उमेदवार वंदना भारत शेळके, त्याही एक सुशिक्षित चांगला शिकलेल्या आहेत आणि सगळे शिकलेले वेल एज्युकेटेड आपण दोन्ही सभागृहात पाठवत आहोत.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळं आपल्याला रणनीती काय खूप आखावी लागणार नाही, न आखताही जनतेतूनच आपल्याला हे सगळेजण जनतेतूनच आपले ह्या उमेदवार आलेले आहेत, तर जनतेनेच निवडलेला आहे त्यांना पहिल्यांदाच.
हा, काम ऑलरेडी केलेले जनाधार आहे आपल्याला. हो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काय खूप रणनीतीची गरज आहे असं वाटत नाही. यांच्या सगळ्यांच्या कामावरच विकास कामं आम्ही पण केलेत आधी आणि आमच्या मार्गदर्शनाखाली हे पण तिघं पुढं करणार आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं सगळ्या ज जवळे गटात असेल किंवा सांगोला तालुका पूर्ण सगळ्या मतदार बंधूंना आणि भगिनींना मी आव्हान करते की सांगोला तालुका विकास आघाडीला मतदान करा.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म,
आदरणीय आपले बाबासाहेब देशमुख आणि आदरणीय दीपक आबा, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गटाची युती आहे, हे दोन नेते एकत्र आलेले आहेत. त्यांचे जे जे उमेदवार ज्या ज्या गटात दिलेत त्या सगळ्यांना मतदान करावं असं सांगोला तालुक्याच्या मायबाप सगळ्या जनतेला मी विनंती करते. आत्ता तुम्ही या या उमेदवारांना निवडून द्या, पुढच्या पाच वर्षाकरता हे उमेदवार तुमच्यासाठी काम करतील हा निश्चित शब्द मी तुम्हाला या निमित्तानं सगळ्याच सांगोलाच्या जनतेला या निमित्तानं मी करते. आणि जवळे गटातील पण सूर्यादित्य उर्फ दीप यशराजे दीपकराव साळुंखे पाटील, पूनम सुदर्शन इंगवले, वंदना भरत शेळके ह्या तिघांना पण बहुमतानं निवडून द्यावं अशी सगळ्यांना विनंती मी करते.
सर, या ठिकाणी आता ताईने ज्या पद्धतीने आवाहन केलं, खरं तर आपण वेगवेगळ्या भागामध्ये जवळा गटामध्ये जात असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, पण आपल्याला एक प्रकर्षानं गोष्ट जाणवली की आपण बरेच उमेदवार बघितले, मात्र खरं तर साळुंके पाटलांना राजकीय वारसा आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु आज यशराजे साळुंके पाटील खरं तर वेगवेगळ्या भागात जात असतात. आपण बघितल्यानंतर एक गोष्ट लागली, एखादा व्यक्ती जर त्यांच्यापेक्षा थोडासा जरी वयस्कर असला तर अगदी लगेच पाय जाऊन धरतात. म्हणजे हे एखाद्या जर मोठ्या घराण्यातल्या पोराला जर हे असती बॅकग्राऊंड जर असता किंवा राजकीय संस्कृती मागे जर असती तर त्यांना असे पाय धरले नसतात.
संस्काराचा विषय आहे तो, संस्कार खूप चांगले. हो, बरोबर, अगदी
ह्याचा अर्थ त्या व्यक्तीला काहीतरी समाजासाठी घडवायचं आहे, करायचं आहे, यावरून एक चित्र लक्षात येते सर.
बरोबर, अगदी बरोबर आहे. तर मंडळी आपण बघितलं की स- हा अगदी बरोबर आहे,
डाऊन टू अर्थ आहे तो, जमीन जनतेशी नाळ जोडलेला.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. अग- ताईंचं म्हणणं आहे, जयमाला ताईंचं, की डाऊन टू अर्थ अगदी एका शब्दातच त्यांनी या मुलाखतीचं वर्णन केलेलं आहे. आणि बाकीचे जे विरोधातले, कारण असंख्य असे उमेदवार असू शकतात लोकशाही शेवटी, ते किती डाऊन आहेत का अर्थ आहेत हे लोक ठरवतील. परंतु मंडळी, सांगोला तालुका विकास आघाडीचे हे जे उमेदवार आहेत सूर्यादित्य अर्थात यश दादा साळुंके पाटील, तर यांच्या व्यक्तिमत्वासंदर्भात आणि आजूबाजूला जी कामं झालेली आहेत जयमालाताई आबांच्या माध्यमातून, त्या कामाचा आढावा ताईंनी घेतलेला आहे. मंडळी, एक गोष्ट मात्र नक्की आहे, सांगोला तालुक्यातल्या या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये जवळा जिल्हा परिषद गटाकडं पूर्ण तालुक्याचं नव्हे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि हे लक्ष लागून राहायला इथंच या यांच्या कामाचा विजय असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्यावेळेस कामं केली जातात, ज्यावेळी व्यक्तिमत्व तसं असतं, त्यावेळेस संपूर्ण तालुक्याचं नव्हे जगाचं लग लक्ष लागलेलं असतं की नेमकं निवडणुकीत होणार काय. मंडळी, नेमकं होणार काय हे आपण नऊ तारखेला बघूया. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.